नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत सव्वीस जानेवारी या विषयावर सुंदर भाषण. सव्वीस जानेवारी. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या प्रिय देशबांधवांनो, मी विवेक, इयत्ता सातवीचा विद्यार्थी. सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्र हो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण त्या स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने आकार मिळाला तो म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. कारण या दिवशी भारताची राज्यघटना लागू झाली. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. भारतीय संविधान हे स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय व एकता या तत्वांवर आधारित आहे. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांना आपण वीर सलामी देऊया. आपण आपल्या संविधानाचा नेहमी आदर केला पाहिजे. तसेच आपल्या देशाची एकता व अखंडता टिकवून ठेवली पाहिजे.
हा दिवस आपल्याला देशासाठी लढलेल्या देशभक्तांची, अतुल्य पराक्रम गाजवणाऱ्या शूरवीरांची व त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. त्यांचा विचार करून आपण सर्वांनी देशहितकारक काम केले पाहिजे. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, भारत देश अमुचा महान, भारत देश अमुचा महान, स्फूर्ती देते अमुचे संविधान, स्फूर्ती देते अमुचे संविधान. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.